आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे आधारवड आदरणीय दादा आपल्यात नाही ही कल्पनाच सहन होत नाही सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला. सकाळीच मी पट्टी बदलण्यासाठी संगमनेरला जात होतो आणि परवाचा फोन आला, तुम्हाला काही समजलंय का? म्हटलं नाही. ते म्हणे असं असं दादांचं विमानाचा अपघात झाला आणि त्या दादा आपल्यातून गेलेत असं टीव्ही मध्ये दिसतंय. मी पट्टी बदलली आणि माझ्या आयुष्यातला इतका मनस्ताप, इतकं दुःखद घटना मी कधीच पाहिलेली नव्हती. अशी खरी घटना आपल्या सर्वांच्या दृष्टीने झाली. पट्टी बदलली आणि मी एक सहकारी बरोबर घेतला आणि मी बारामतीला जायला निघालो. परंतु आळेफाट्याच्या पुढे गेल्यानंतर मला जरा त्रास व्हायला लागला आणि परत मी मागं आलो. खरं म्हणजे गेली चाळीस वर्षाची पवार कुटुंबियाचे आणि माझे संबंध अठ्ठ्याहत्तर सालापासून आम्ही पवार साहेबांबरोबर, पवार साहेब ज्येष्ठ नेते होते राज्याचे, देशाचे, त्यांची एवढी जवळीक आमची नसायची, कारण पिचड साहेब त्यावेळेस सगळ्या राज्याचं नेतृत्व करत होते. त्यांच्याबरोबर संबंध पवार साहेबांचे असायचे, आम्ही बरोबर जायचं. परंतु पंचवीस वर्षापासूनचे अतिशय जवळचे संबंध दादांचे माझे आले. महानंदामध्ये दहा वर्ष त्यांनी काम करण्याची संधी मला दिली आहे. जिल्हा सहकारी बँकेमध्ये सहा वर्ष चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मला दिली. आणि या अगस्ती कारखान्याची सुद्धा धुरा आमच्या सर्व संचालक मंडळाला खरं म्हणजे दादांच्या आशीर्वादानं, त्यांच्या ताकदीनं आम्ही हे अगस्तीचं शिवधनुष्य आम्ही उभं करण्याचं काम आम्ही सर्वांनी केलं.
पण खरं म्हणजे आतोनात नुकसान ह्या महाराष्ट्राचं दादांच्या जाण्यानं झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात akole तालुक्याचं अगस्ती सहकारी साखर कारखान्याचं तर अतोनात नुकसान, खूप मोठी हानी आमच्या सर्वांची झालेली आहे. सर्व अंधार आम्हाला सगळ्या समोर दिसतोय. काय आता आम्ही कोणाकडे आम्ही जाऊ, कोण आमच्या समस्या सोडवेल, असा नेता आज आमच्या समोर दिसत नाही. खूप कामं अजितदादांनी केली. खरं म्हणजे ह्या तालुक्यातलं जे काही परिवर्तन गेली ती चाळीस वर्ष झालं आहे, त्यामध्ये प्रत्येक कामावर बोट ठेवलं तर तिथे अजितदादा, शरद पवार हीच माणसं दिसतील, यांनीच केलेलं ह्या तालुक्यातलं काम दिसेल. एवढं प्रचंड काम दादानी आणि पवार साहेबांनी केलं. निळवंड्याचं काम असेल, निळवंड्याचं पुनर्वसनाचं आदर्श काम अजितदादांनी जे केलं, आम्ही पिचड साहेबांबरोबर सगळे कार्यकर्ते त्या मिटिंगला जायचं. दादा म्हणायचे, किती मधुकरराव, किती अजून कामं करायची आहेत या निळवंड्याची, इतकं प्रचंड पुनर्वसनाचं काम असेल. माझ्या तर जीवनातलं एक महत्त्वाचं खरं म्हणजे एक पाचशे लोकवस्ती असणारं माझं छोटंसं मोगरज गाव, माझ्या पासष्टाव्या वाढदिवसाला अजितदादा मोगरसमध्ये आले. आम्ही मुळा परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी पिंपळगाव खांडची मागणी त्यांच्याकडे केली. माझं अगस्ती देवस्थान, माझं मुळमाता देवस्थान क वर्गामध्ये घालण्याची त्यावेळेसची मागणी आम्ही केली. प्रचंड जनसमुदाय त्या कार्यक्रमाला, परत असा कार्यक्रम होणे नाही, परंतु ते आमच्या पंधरा वीस गावांना वरदान ठरणारं पिंपळगाव खांडचं धरण खूप पाठपुरावा पुरवठा मला करता आला. पिचड साहेब बरोबर होते. महानंदाच्या मिटिंगला दादा आणि मी मिटिंगला बरोबर असायचं. गेल्यानंतर सातत्यानं पिंपळगाव खांडची आठवण दादांना करून द्यायची. अनेक कामांच्या समस्या तिथं मला त्या महानंदाच्या मिटिंगमध्ये खूप वेळ भेटायचा आणि तिथं काम करता यायचं. अशी असंख्य कामं ह्या तालुक्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली पिचड साहेबांना करता आली.
डॉक्टर लहामटे आमदार झाल्यानंतर हजारो कोटीची कामं दादांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये मिळाले. आज अकोल्याच्यापासून तर आमच्या कारखान्यावरचा हा पंचवीस तीस कोटीचा हा रस्ता, अरे असे कितीतरी रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे दादांच्या हजारो कोटींच्या ह्याच्यामुळे झाले. आणि म्हणून असा प्रचंड काम करणारा माणूस ह्या महाराष्ट्रामध्ये होणे नाही. मी दादांपेक्षा आठ दहा वर्षांना मोठा, परंतु दादांकडे जाताना इतकी भीती वाटायची. काम घेऊन जाताना चांगलंच काम नेलं पाहिजे, सामाजिक हिताचं काम नेलं पाहिजे, कारण त्यांना व्यक्तिगत कामं कधी आवडत नसायची. आणि म्हणून परंतु इतक्या आदरानं या गायकरजी इतक्या आदरानं खरं म्हणजे ते आमच्या सर्वांचा सन्मान करायचे. काय मला काल तर मला मला कशी आठवणच आली होती की काय कोण जाणे. काल दोन वाजता मी एम डीला मुंचखडकला बोलवलं. माझं दुसरं ऑपरेशन झाल्यानंतर मी पुण्यावरून काल घरी आलो आणि एम डीला मी आणि दोन कर्मचारी बोलवले. एक अत्यंत अडचणी या अगस्ती कारखान्याच्या समोर मला दिसत आहेत. कारखाना बंद होईल, अनेक ऊस उत्पादक असतील, कामगारांचे प्रश्न असतील, आणि म्हणून एक प्रस्ताव मी तयार केला. त्यांना प्रस्ताव तयार करायला सांगितलं आणि एक पत्र दादांना मी त्यांना तयार करायला सांगितलं. आणि मला वाटतं उद्या मी विकासला फोन केला, म्हटलं माझ्याबरोबर तू बारामतीला जायचं आहे, आपल्याला एक पत्र दादांना द्यायचं आहे. पत्र तयार केलं असेल एमडीने, प्रस्ताव तयार केला आणि परवा दादांची भेट घ्यायला बारामतीत जायचं होतं. ती दुःखद घटना आज आल्यानंतर पूर्ण अंधार खरं म्हणजे आपला कारखाना असेल, तालुका असेल, महाराष्ट्रामध्ये खूप प्रचंड काम करणारा व्यासंगी माणूस असा महाराष्ट्रामध्ये होणे नाही. वसंतदादा पाटलांपासून मी महाराष्ट्रातल्या दिग्गज नेते मंडळी पाहिलेले आहेत. वसंतदादांचं सुद्धा मी पिचड साहेबांबरोबर त्यांचाही सहवास मिळाला.
पवार साहेबांबरोबर सुद्धा सहवास मिळाला. ह्या महाराष्ट्रातली सहकारी चळवळ वसंतदादांनी जोपासली, वसंतदादांनी सांभाळली, ती पुढे नेण्याचं काम शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. आणि ह्या ग्रामीण भागातली साखर कारखानदारी, ह्या ग्रामीण भागातले दूध संघ, ह्या ग्रामीण भागातली साखर का खरेदी विक्री संघ असतील, सर्व सहकारी संस्था ज्या ग्रामीण भागातल्या उभ्या राहिल्यात, त्यांनी जे आमच्या शेतकऱ्यांना ताकद दिली, त्या संस्था टिकल्या पाहिजेत, त्या संस्था चालल्या पाहिजेत. हा प्रमुख हेतू दादांपासून पवार साहेबांपर्यंत आणि तिथून पुढं आज गेली पंचवीस वर्ष हे सगळी सहकारातली कारखानदारी, सगळं सहकारी क्षेत्र अजितदादांनी सांभाळलं. अशोकरावांनी त्याचा उल्लेख केला. खरं म्हणजे दोन वर्षापूर्वी पूर्णपणे ठप्प झाले होते अनेक कारखाने, पंचवीस तीस कारखाने बंदच पडणार होते. आणि म्हणून अमितजी शाह साहेब या देशाचे सहकार मंत्री झाले. त्यांना सांगून या कारखान्यांना काही मदत करता येईल का, एन सी डी सीच्या माध्यमातून आठ दहा वर्षाचं कर्जाचं रूपांतर त्यांना करता येईल का, आणि त्याच्यातूनही मदत करण्याचं खूप मोठं काम दादाने केलं. अगस्ती कारखाना सतत अडचणी, जन्माला आला तेव्हापासूनच अडचणीत, परंतु कोणतीही अडचण आली तर दादांकडे जावं आणि दादांनी फोन करून बँकेच्या मंडळीला सांगायचं, अगस्तीला मदत करा, गायकरांना पाठवतो मदत करा. कोणतीही अडचण येऊ दे, क्षुल्लक अडचण. एक महिन्यापूर्वी दादांची माझी झालेली भेट ही शेवटची भेट. एक अत्यंत अडचणीच्या कामाला मी दादांकडे गेलो. माझ्याबरोबर मला वाटतं बाळासाहेब भोर होते. हे भाग प्रमुख कार्यकर्त्याला त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं, गायकरांचं जे काही असेल ते काम मला दोन दिवसात झालं पाहिजे कोणत्या परिस्थितीमध्ये. सूचना दिल्या आणि त्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसात ते काम पूर्णत्वाला लागलं. असं सातत्यानं कोणतंही काम असो, अगदी घरच्यासारखं त्यांनी ते काम सांगायचं. आज खरं म्हणजे आम्ही सकाळपासून हे ऐकल्यानंतर आम्ही एवढे पोरके झालो. महाराष्ट्रात अनेक दिग्गज मंडळी आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये मोठमोठी माणसं आहेत.
परंतु अकोल्यासारखा अडचणीचा तालुका, आदिवासी डोंगराळ, अडचणीचा कारखाना, अडचणीच्या संस्था आणि यांना मदत करणारा हे फार मोठं नेतृत्व ह्या तालुक्यामध्ये नाही, छोटे छोटे कार्यकर्ते. आणि म्हणून आम्हाला आता कोण सांभाळेल, कोण हे सगळं आमच्या अडचणी सोडवेल, हे यक्ष अंधकार खरं म्हणजे आमच्या सगळ्यांच्या समोर आज दिसतोय. प्रचंड अडचणी अगस्तीला आहेत, अनेक कारखान्यांना आहेत. परंतु उद्या जाऊन ती अडचण मी शंभर टक्के सोडवणारी खात्री मला होती, परंतु दुर्दैवानं त्यांची भेट होण्याच्या अगोदर दुर्दैवी आपल्या ह्या लाडक्याले त्याचा अंत झाला. सगळा महाराष्ट्र हळहळलाय, मी पाहतोय सकाळपासून. मोठमोठे आमदार असतील, मंत्री असतील, ढसढसा रडतायत. किती लोकांना पाठिंबा, किती लोकांना मदत या महाराष्ट्रामध्ये <coughs> दादांनी केली. आणि म्हणून आता हे खूप बोलण्यासारखे, परंतु सगळ्यात मोठी हानी आपल्या परिवाराची, ह्या तालुक्याची झालेली आहे. व्यक्तिगत माझी म्हणजे व्यक्तिगत काय आपली व्यक्तिगत नसते, परंतु ह्या संस्थेसाठी फार मोठी हानी आपली झालेली आहे. काय याच्यातून मार्ग निघेल बघू. परंतु खरं म्हणजे ह्या अगस्तीला फक्त अजितदादा हा एकमेव वाली माणूस होता. काय पुढे होईल मला सांगता येत नाही, परंतु आपण सर्व संचालक, आपण सर्व कारखान्याचे कामगार, एम डी, सगळे विभाग प्रमुख, ह्या दुःखामधून सुद्धा आपल्याला मार्ग काढून ही सहकारी चळवळ, ही संस्था आपल्याला टिकवायची आहे. कारण ह्या तालुक्यात दुसरी काहीच सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी संस्था नाही. अनेक मंडळी देवात पाण्यात देव घालून बसलेले आहेत. अगस्ती कधी बंद पडतो. अगस्ती ऋषींचं आपल्याला आशीर्वाद, दादांचा फार मोठा पाठिंबा आपल्या सगळ्यांना होता, तरीसुद्धा आपण विश्वास व्यक्त करूया. दादांच्या नावाखाली होईल कुणीतरी दाता तयार त्यांच्यातलाच. परंतु आता आमच्यासारख्यांचं सुद्धा तरी आज पंच्याहत्तर वय माझं झालं आहे, दादा सहासष्ट वर्षांचे होते. दहा वीस वर्ष अजून या महाराष्ट्राची आपल्या सगळ्यांची खूप मोठी सेवा दादांना करता आली असती, खूप काम करता आलं असतं, परंतु दुर्दैव आपलं, आमचं काही आयुष्य त्यांना मिळालं असतं तरी चाललं असतं, काही आमच्यासारख्यांचा तरी उपयोग, परंतु काय आपल्या हातात नाही. आणि म्हणून खरं म्हणजे आजचा दिवस हा आपल्या दृष्टीनं, राज्याच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं, सहकारी चळवळीच्या दृष्टीनं, सहकारी कारखानदारीच्या दृष्टीनं अत्यंत दुःखद असा हा दिवस आहे. आणि म्हणून आमच्या ह्या लाडक्या नेत्याला चांगली जागा परमेश्वरानं द्यावी. मी माझ्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, सर्व विभाग प्रमुख, सर्व कामगारांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.